नमस्कार यूट्यूब मंडळी, धनंजय पंडितराव मुंडे हे भारतीय राजकारणी आहेत. धनंजय मुंडे भारतीय जनता पक्षामध्ये युवा विंग अध्यक्ष म्हणून होते, जे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली होती आणि उद्धव ठाकरे यांच्या महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते. धनंजय मुंडे यांचा जन्म 15 जुलै 1975 रोजी नाथरा, परळी वैजनाथ, बीड येथे वंजारी कुटुंबात झाला. मुंडे यांच्या कुटुंबात त्यांची आई रुक्मणी मुंडे आणि वडील आहेत. मित्रांनो, आपण धनंजय मुंडे यांच्या दोन्ही पत्नींना पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण धनंजय मुंडे यांच्या दोन्ही पत्नींविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्यांना महत्त्वपूर्ण माहिती भेटून जाईल. मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नीचे नाव राजश्री मुंडे असे आहे आणि त्यांना आदिश्री नावाची मुलगी देखील आहे. राजश्री मुंडे या राजकारणी नसून सुद्धा त्या सोशल मीडियावर सक्रिय असतात. मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव करुणा शर्मा असे आहे. एका प्रेम रिलेशनमध्ये मुंडे यांनी दावा केला की तो रेणू शर्माची बहीण करुणा शर्मा हिच्याशी नातेसंबंधात आहे आणि त्या संबंधातून त्यांना दोन मुले देखील आहेत. मित्रांनो, धनंजय मुंडे यांनी स्वीकार केला की करुणा शर्मा ह्या त्यांच्या पत्नी आहे. मित्रांनो, करुणा शर्मा या मूळच्या मध्य प्रदेशातील इंदूरच्या आहेत, पण गेल्या काही वर्षापासून कामाच्या निमित्ताने मुंबईत राहत असल्याची माहिती आहे. तर मित्रांनो, आपल्यांना धनंजय मुंडे यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या दोन्ही पत्नींविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.